लाचखोर लिपिकास पोलीस कोठडी, न्यायालयाचे आदेश. अनुदानावरील साहित्य मिळवून देण्यासाठी स्वीकारली 6,000 रुपयांची लाच. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकलेला चिखली पंचायत समितीमधील समाज कल्याण विभागाचा लाचखोर लिपिक रवींद्र हिम्मतराव भंडारे याला आज न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने एक दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. काल 14 मार्चच्या दुपारी चिखली पंचायत समितीमधील समाज कल्याण विभागात अनुदानित साहित्य मिळवून देण्यासाठी एका तक्रारकर्त्याकडून 6,000 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडून गजाआड केले होते व आरोपी लिपिकाविरुद्ध चिखली पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला होता. दरम्यान आज 15 मार्चला चिखली पोलिसांनी आरोपीला न्यायालयात हजर केले असता दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने आरोपी लिपिक रवींद्र भंडारे याला एक दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत.